शेतकरी मित्र नमस्ते. आपल्या कृषीभूषण आरडी पाटील शेती तंत्रज्ञानाअंतर्गत आपण आज 6 जुलै रोजी आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी आपल्या ग्रुपचे सभासद शेतकरी सुभाष जाधव सर यांच्या प्लॉटमध्ये आलेला आहोत. हा सदर खोडव्याचा प्लॉट आहे. हा खोडवा तुटल्यानंतर पाचटाची कुट्टी झाली, त्यानंतर ज्या वेळेला रासायनिक खताचे सेंद्रिय खत त्यामध्ये रायझरचा वापर झाला, त्यानंतर ज्या वेळेला आळवणी फवारणी भूमिपावरच्या आणि समृद्धीच्या आळवणी झाल्या आणि टोटली ऑलराऊंडर आणि नायट्रो पॉवरच्या फवारणी झाली. एकंदरीत जाधव सर, ज्यावेळी आपली लागण होती त्या लागणीचा परिणाम आणि ज्यावेळेला आपण खोडव्याला आपले तंत्रज्ञान वापरायला चालू केलं त्यावेळेचा बदल काय जाणवते आपल्याला?
बदल भरपूर आहे.
म्हणजे लागणीपेक्षा तेज वगैरे सगळे काळोखी वगैरे एकदम,
हो, लागणीपेक्षा ते जादा आहे, म्हणजे कवळा लुसलुसीत
म्हणजे पोत वगैरे सगळा, कांड्याची पेरे वगैरे जाडे वगैरे एकदम मस्त.
सगळा. हा जाडी हो का.
आणि संपूर्ण प्लॉट आहे हा 70 गुंठेमध्ये प्लॉट आहे. शेतकरी मित्र हो, कुठंतरी एखाद्या ठिकाणी आपण येणार आणि शूटिंग घेणार तेवढाच प्लॉट व्यवस्थित आहे असं म्हटलं जातं. आता संपूर्ण प्लॉट आहे. हा प्लॉट आपण येते एक 2 ते 3 दिवसामध्ये पाला काढणी होणार आहे. पाला काढणी झाल्यानंतर कोणत्याही शेतकरी बांधवांना जर पाहायचं असेल तर आळसुंद विटा रोडला आपले लिंगेश्वर महाराजांचं मठ आहे, त्याच्या डाव्या साईडला जवळच प्लॉट आहे. जाधव साहेब स्वतः तिथं जवळच आहे त्यांचे फॅब्रिकेशन दुकान. त्या ठिकाणी येऊन कोणी शेतकरी बांधवांनी प्लॉट पाहावा हीच विनंती. धन्यवाद.